फडणवीसांच्या सरकारमध्ये पंकजा मुंडेंकडे पर्यावरण खातं, त्याचसोबत हवामान आणि पशुपालन खात्याचा पदभारही पंकजा मुंडेंकडे. धनंजय मुंडेंकडे अन्न आणि नागरी पुरवठा खात्याचा पदभार, तर धनंजय मुंडेंकडे असलेलं कृषी खातं माणिकराव कोकाटेंना. पहिल्यांदाच मंत्री झालेल्या भाजपच्या शिवेंद्रराजे भोसलेंना सार्वजनिक बांधकाम खातं सार्वजनिक उपक्रम वगळता, तर नितेश राणेंना मत्स्योद्योग आणि बंदरे हे खातं. आदिती तटकरेंकडे महिला बालकल्याण खातं कायम, तसंच उदय सामंत, हसन मुश्रीफ, गुलाबराव पाटील यांचीही खाती फडणवीस सरकारमध्येही पूर्वीचेच. हसन मुश्रीफांचा कागलमध्ये भव्य नागरी सत्कार. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच कागलमध्ये आलेल्या मुश्रीफांचं गैबी चौकात जंगी स्वागत. मागील अडीच वर्षात केलेल्या कामांना पूर्णत्वास नेणार, अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं आश्वासन. विदर्भाचे मुद्दे आम्ही सभागृहात मांडले, विरोधक मात्र पायऱ्यांवर आंदोलन करत बसले, विरोधकांच्या टीकेला फडणवीसांचं उत्तर. अधिवेशनातून मराठवाडा आणि विदर्भाच्या वाट्याला काहीही आलं नाही, बारा कोटी जनतेची फसवणूक झाली, भास्कर जाधव यांची टीका. पीक विमा घोटाळ्याची चौकशी करा, पीक विमा माफिया कोण आहेत ते शोधून काढा, ठाकरे गटाचे आमदार सुनील प्रभू यांची मागणी. प्रकाश शेंडगे यांच्या अध्यक्षतेखाली आज महाराष्ट्रातील प्रमुख ओबीसी नेत्यांची बैठक. बैठकीत भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान न दिल्यामुळे ओबीसी समाजातील असंतोष आणि अन्य विषयांवर चर्चा होणार. शिर्डीमध्ये बारा जानेवारीला भाजपचं जे पी नड्डांच्या उपस्थितीत महाअधिवेशन. भाजप स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं रणशिंग फुंकणार असल्याची माहिती. मस्साजोगमध्ये अजित पवारांना ग्रामस्थांचा विरोध. दादांसमोरच धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून काढण्यासाठी घोषणाबाजी. अजित पवार वाल्मिक कराडला वाचवत असल्याचाही ग्रामस्थांचा आरोप. राहुल गांधी तेवीस डिसेंबरला परभणीतील सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार. यावेळी विजय वडेट्टीवारही उपस्थित राहणार. बीडमधील पोलीस अधीक्षक पदाचा नवनीत कॉवत यांनी स्वीकारला पदभार. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मुख्यमंत्री फडणवीसांकडून पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली. भाजप आमदार विक्रम पाचपुतेंकडून अहिल्यानगरमध्ये होणाऱ्या शासकीय रुग्णालयातील शवविच्छेदनावर प्रश्न उपस्थित. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे अहवाल येत असल्यानं शासनानं हा प्रश्न गंभीरतेनं घेण्याची केली मागणी.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे पाच जानेवारीला तर लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल दहा जानेवारीला मारकडवाडीला जाणार असल्याची माहिती. कोकणातील दिवेआगर आणि श्रीवर्धन समुद्र किनाऱ्यावर पर्यटकांची तुफान गर्दी. स्पोर्ट्स राईडसह समुद्रकिनारी घोडागाडीवर बसण्याचा पर्यटक आनंद घेत आहेत. डिसेंबर महिना असल्यानं आणि वीकेंडमुळे सिंधुदुर्गातील समुद्रकिनारे पर्यटकांनी बहरले. मालवण, तारकर्ली, देवबाग, चिवला, वेंगुर्ला, देवगड किनाऱ्यावर पर्यटकांची मोठी गर्दी. रत्नागिरीच्या गुहागरमधील खरे ढेरे भोसले महाविद्यालयाच्या प्राध्यापकांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ शिक्षक संघटना रस्त्यावर. मारहाण करणाऱ्या संस्था चालकांवर कठोर कारवाईची मागणी, तीन आरोपी अटकेत. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँक परीक्षेचा जालन्यातही बोजवारा. तांत्रिक बिघाड झाल्यानं रोहनवाडीतील परीक्षा मध्येच थांबवावी लागली. आता तेवीस डिसेंबरला पुन्हा परीक्षा होणार. परीक्षा घेण्याचं काम नेमून दिलेल्या संस्थेचं होतं, यात बँकेचा कोणताही हस्तक्षेप नव्हता. पदभरती परीक्षेत झालेल्या घोटाळ्यावर चंद्रपूर जिल्हा बँकेने स्पष्टीकरण देत हात वर केले. रायगडच्या पेणमध्ये उत्तर भारतीय भाजी विक्रेत्या महिलेची अरेरावी, ग्राहकांसोबत हुज्जत घालतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. ठाकरे गटाच्या तक्रारीनंतर पोलिसांनी महिलेला ताब्यात घेतलं. कर्जतच्या नेरळमध्ये बी एस एन एल कंपनीचं टॉवर उभारण्यावरून दोन कंत्राटदारांमध्ये वाद. एका कंत्राटदारानं दुसऱ्याला पिस्तूल दाखवून केली तीस हजारांची मागणी, गुन्हा दाखल. पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरासमोर युवक काँग्रेसचं आंदोलन. राहुल गांधींवर गुन्हा दाखल केल्यानं युवक काँग्रेस आक्रमक. तुळजापूर तालुक्यातील पवनचक्की मारहाण प्रकरणातील शेतकरी सचिन ठोंबरे आणि भाजप पदाधिकाऱ्यांचं ठेकेदारांच्या मनमानीविरोधात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ आंदोलन.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.